नागपूरच्या शिक्षण विभागात चालणारा भ्रष्टाचाराचा कालाबाजार Nagpur Samachar 24 ने उघडा पाडला आणि त्यानंतर आता या घोटाळ्याचा पडदा एकामागून एक उघडत आहे. शिक्षणासारखा पवित्र क्षेत्राला काळीमा फासणाऱ्या या रॅकेटच्या मुळाशी असलेले भ्रष्ट अधिकाऱ्यांवर आता कारवाईचा बडगा उगारला जात आहे. महाराष्ट्रात प्रथमच शिक्षण उपसंचालक उल्हास नरड यांच्या अटकेने खळबळ उडाली होती. आता शिक्षण विभागातील आणखी 3 भ्रष्ट अधिकाऱ्यांना सदर पोलिसांनी गजाआड केलं आहे. पण हा भ्रष्टाचार फक्त नागपुरातच थांबत नाही, तर त्याचे धागेदोरे भंडारा जिल्ह्यापर्यंत पोहोचले आहेत. शिक्षण विभागाच्या या घृणास्पद कृत्यावर कठोर टीका करत आम्ही विचारतो, हा भ्रष्टाचाराचा कर्करोग कधी थांबणार? Nagpur Samachar 24 ने 3 एप्रिल 2025 रोजी सर्वप्रथम शिक्षण विभागातील बोगस शिक्षक रॅकेटचा पर्दाफाश केला होता. आम्ही सांगितलं होतं की शिक्षण उपसंचालक उल्हास नरड यांनी बोगस कागदपत्राच्या आधारे पराग पुडके नावाच्या व्यक्तीला मुख्याध्यापक बनवून त्याला शालार्थ आयडी मिळवून दिली. आम्ही हेही स्पष्ट केलं होतं की नरड एकटे नाहीत, तर या रॅकेटमध्ये अनेक बडे अधिकारी सामील आहेत. आमच्या या खुलाशानंतर आता कारवाईचा वेग वाढला आहे. सदर पोलिसांनी आता माध्यमिक शिक्षण विभागाचे अधीक्षक निलेश मेश्राम, शिक्षण उपसंचालक कार्यालयाचे शिक्षण उपनिरीक्षक संजय बोधाडकर आणि वरिष्ठ लिपिक सूरज नाईक यांना अटक केली आहे. हा भ्रष्टाचाराचा जाळ इतका मोठा आहे की यात आणखी मोठे मासे अडकण्याची शक्यता आहे. हा भ्रष्टाचार केवळ नागपुरातच थांबतो का? या प्रकरणाचा धागेदोरे केवळ नागपुरातच नाही, तर भंडारा जिल्ह्यापर्यंत पोहोचले आहेत. पराग पुडके हा बोगस मुख्याध्यापक भंडाऱ्यातील एका शाळेत बनावट कागदपत्राच्या आधारे मुख्याध्यापक बनला. भंडारा शिक्षण विभागाला याची कसलीही माहिती नव्हती असा दावा करणे हास्यास्पद आहे. भंडारा शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांनी डोळेझाक केली की त्यांचाही या रॅकेटमध्ये सहभाग आहे, हा प्रश्न मोठा आहे. Nagpur Samachar 24 मागणी करतो की नागपूर पोलिसांनी भंडारा शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांचीही कसून चौकशी करावी, जेणेकरून तिथला भ्रष्टाचारही उघड करता येईल. शिक्षण विभागातील हा भ्रष्टाचार म्हणजे एका सुनियोजित रॅकेटचा भाग आहे. बोगस शिक्षक, मुख्याध्यापकाच्या नियुक्त्या, शालार्थ आयडी खरेदी विक्री आणि बनावट कागदपत्राचा खेळ यातून शिक्षण क्षेत्राला काळीमा फासलं जात आहे. लाखो रुपये रोजच्या रोज या भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या खिशात जात आहे आणि यात वरिष्ठ पातळीवर अधिकाऱ्यांचाही सहभाग असल्याची शक्यता नकारता येत नाही. शिक्षण उपसंचालक उल्हास नरड आणि पराग पुडके यांना 12 एप्रिलला न्यायालयाने 2 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली होती आणि आता 3 नवीन अटकांमुळे नरड यांची कोठडी वाढण्याची शक्यता आहे. पोलिसांची चौकशी योग्य दिशेने चालली तर नरड यांच्यापेक्षा वरिष्ठ अधिकाऱ्यांचाही या घोटाळ्यात सहभाग उघड होऊ शकतो. शिक्षण विभागाचा हा काळा कारभार थांबवण्यासाठी आता कठोर पावले उचलण्याची गरज आहे. शिक्षणासारख्या पवित्र क्षेत्राला भ्रष्टाचाराची कीड लागावी हे लज्जास्पद आहे.
शिक्षण विभागातील प्रत्येक भ्रष्ट अधिकाऱ्याला गजाआड करून या रॅकेटचा संपूर्ण पर्दाफाश करणे गरजेचे आहे. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी या प्रकरणात स्वतः लक्ष घालून कठोर कारवाई करावी, अन्यथा जनतेला सरकारवरील विश्वास उडेल. भंडारा आणि नागपूरच्या शिक्षण विभागातील भ्रष्टाचाराची चौकशी करून दोषींना कठोर शिक्षा झालीच पाहिजे. Nagpur Samachar 24 ने या भ्रष्टाचाराचा पर्दाफाश करून एक नवीन सुरुवात केली आहे. आम्ही यापुढेही शिक्षण विभागातील प्रत्येक घोटाळे उघडकीस आणत राहू. आमच्या बातम्यांमुळे अटकेचे सत्र सुरू झाले आहे आणि आम्ही या भ्रष्टाचाराच्या जाळ्याला पूर्णपणे उद्ध्वस्त करेपर्यंत थांबणार नाही. शिक्षण क्षेत्राला स्वच्छ करण्यासाठी आमचा लढा सुरूच राहणार आहे.